नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
भारतीय जैन संघटना पश्चिम महाराष्ट्र, कोल्हापूर जिल्हा आणि राष्ट्रज्योत युवक मंडळ इचलकरंजी यांच्या संयुक्त विद्यमाने एक ऑक्टोबर शाकाहार दिनानिमित्त व्याख्यान आयोजित केले होते. यावेळी डॉक्टर शिशिर शिवानंद रुद्राक्षी यांनी शाकाहारी एक उत्तम जीवनशैली या विषयावर उत्कृष्ट मार्गदर्शन केले. कार्यक्रमासाठी जैन समाजातील तसेच इतर समाजातील श्रावक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्य सदस्य अभिनंदन खोत यांनी शाकाहारी राहण्याचे फायदे सांगितले. भारतीय जैन संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अशोक कुडचे, वैशाली देसाई, तेजस्विनी कुडचे यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास राष्ट्रज्योत मंडळाचे अध्यक्ष राहुल मेहतर, शैलेश मनोळे, पश्चिम महाराष्ट्र सचिव बाहुबली पाटील, जिल्हा सचिव धीरज बुमणे, बी एन पाटील, राजाभाई शहा, पारस वाघोणी, परेश कांगटानी, राजेंद्र शंभूशेट्टे, रवी उपाध्ये, संजय मगदूम, डॉक्टर निशा तोडकर तसेच संघटनेचे कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.
ही जैन समाजाची एक दिगंबर श्वेतांबर सर्वपंथीय जैन समाजासाठीच काम करत नाही, तर इतर समाजासाठी सुद्धा काम करते. आमचे जे वेगवेगळे प्रोग्राम आहेत, डॉक्टर साहेब आमचे तेरा प्रोग्राम आम्हाला करून येतात आणि शिवाय आम्ही इथं जे खाली घेतो त्यातले जवळजवळ वधूवर परिचय संमेलन सोडलं, आणखीन एखादा दुसरा.
शाकाहार दिन जो आहे, ॲक्च्युली वर्ल्ड व्हेजिटेरियन्स डे असं म्हटलं जातं की जागतिक शाकाहार दिन. आणि ह्या हा दिन एक ऑक्टोबरला साजरा करतात, पूर्ण जगभरात साजरा करतात. असं नाही की फक्त आपण इथंच साजरा करतोय असं नाही. तर ह्याची सुरुवात नॉर्थ अमेरिकन सोसायटीनं केली ती एकोणीसशे.